कथा आहे उना गुरुसेवा, श्रद्धा आणि निष्ठेचे तेजस्वी उदाहरण धाग धौम्य मुनी आणि अरुणी पांचाळ यांची. धौम्य मुनी हिमालयाच्या पायथ्याशी आश्रमस्थ होते. त्यांच्या शिष्यांमध्ये अरुणी नावाचा शिष्य विशेष होता. भक्तीबद्दल शास्त्र म्हणते, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, श्री सद्गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः.
अरुणी, शेताला पाणी लागले आहे, पण नाली फुटली आहे. तू जा, पाणी शेतात वळव. अरुणी नालीकडे धावत गेला. त्याला दिसलं, पाणी शेत वाचवण्याऐवजी द्रुत गतीने कोसळत खाली वाहत होतं.
शेत पाण्याच्या पातळीपेक्षा वर आहे, म्हणून वाहणारे पाणी त्या जमिनीकडे पोहोचूच शकत नाही. अरुणीने हातांनी मातीचा अडथळा उभारला, पण पाण्याचा एवढा प्रचंड वेग होता की क्षणार्धात सारी माती वाहून गेली. त्याने माती घालून, दगड ठेवून पाणी अडवण्याचा प्रयत्न केला, पण पाण्याचा जोर प्रचंड होता.
अरुणीने मोठे मोठे दगड उचलून नालीत टाकले.
त्याने माती टाकली, दगड रचले, पण पाण्याचा वेग इतका प्रचंड होता की प्रत्येक प्रयत्न व्यर्थ ठरला. श्री सद्गुरूंनी आज्ञा दिली आहे, हे काम अपूर्ण राहू नये. काहीही झाले तरी पाणी शेतात पोचलंच पाहिजे. अनेक प्रयत्न अयशस्वी झाले तरी अरुणी हार मानला नाही. तो ध्यानस्थ बसलाद उपाय शोधण्यासाठी. शिष्याच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित झाला. त्याने स्वतःचे शरीरच नालीत आडवे घातले. क्षणोक्षणी वेळ सरत होती, पण अरुणी तिथेच स्थिर राहिला. थंडगार पाणी छातीवरून वाहू लागले, पण अरुणी हलला नाही. पाणी शेतात वळू लागले, पण अरुणी हलला नाही.
हे सर्व आता माझ्या हातात आहे. मला हे पूर्ण करावंच लागेल.